छत्रपती शिवाजी महाराजांनी म्लेंछ पातशाह्या उलटून टाकत हिंदवी स्वराज्य उभे केले आणि या अत्यंत दिव्य अशा कार्यात त्यांना मोलाची साथ लाभली ती म्हणजे या 12 मावळातील निधड्या छातीने लढणाऱ्या शिलेदारांची. त्यांना फक्त एकच गोष्ट ठाऊक होती, ती म्हणजे आपण फक्त लढायचं आपल्या राजासाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी. अर्थात हिंदवी स्वराज्याच्या शूर मावळ्यांचे कार्य जाणून घेत असताना इतिहास आपल्यासमोर अशा एका अज्ञात शिलेदाराला समोर आणतो ज्याचे नाव सर्व महाराष्ट्राला ठाऊक आहे, परंतु त्यांचे कर्तृत्व आजही इतिहासाच्या पानांमध्ये कैद आहे. हे शूर मावळे म्हणजेच एक निष्णात बहुरूपी आणि शिवरायांच्या हेरखात्याचे प्रमुख, स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ज्यांची सर्व देशामध्ये ओळख आहे असे बहिर्जी नाईक. छत्रपती शिवरायांचे गुप्तहेर खाते अतिशय कार्यक्षम होते. बहिर्जी नाईक हे मराठ्यांच्या इतिहासातील एक महानायकच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्याची शपथ रायरेश्वराच्या मंदिरात घेतली त्या स्वराज्याच्या सुरुवातीपासून ते महाराजांच्या निधनापर्यंत साक्षीदार होते ते म्हणजे बहिर्जी नाईक. गुप्तहेर खात्याच्या सहाय्याशिवाय गनिमाच्या मुलखात मोहिमा करणे म्हणजे दुर्लभ कार्य, कारण गनिमाच्या गोटातील इत्यंभूत हालचाली, त्या प्रदेशातील महत्त्वाची ठाणे, शत्रू सरदारांची कमकुवत स्थाने आणि युद्धप्रसंगी महत्त्वाची ठरेल अशी एखादी गुप्त गोष्ट शोधण्याचे काम गुप्तहेर खाते करीत असे. म्हणजे एखाद्या युद्धाच्या विजयाचा पायाच रचणे जणू गुप्तहेर खात्याचे काम होते. शिवरायांनी वयाच्या 16व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. तेव्हापासून शिवरायांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते जवळपास 1688 पर्यंत स्वराज्याची सेवा केली. फकीर, वासुदेव, कोळी, भिकारी, संत अगदी कुठलाही वेषांतर करण्यात ते पटायत होते. शत्रूच्या गोठात जाऊन आपल्या शब्दांनी समोरच्याच्या काळजाचा वेध घेऊन नकळत त्याच्याकडून हवी ती माहिती काढून घेण्याचे असामान्य कसब हे बहिर्जी नाईक यांच्याकडे होते. त्याचबरोबर बहिर्जी नाईकांना अनेक जाती आणि अनेक धर्माचे रीतिरिवाज ठाऊक होते. चक्क विजापूर दरबारी जाऊन तसेच आग्रा दरबारी जाऊन वेषांतर करून बहिर्जी नाईक वावरत असत. या लांडग्यांच्या कळपात भेदक नजर असलेले हे लांडगे कधीच बहिर्जी नाईकांना ओळखू शकले नाहीत. बहिर्जी नाईकांनी कधी तसा संशयसुद्धा येऊ दिला नाही. यावरूनच आपल्याला त्यांच्या असामान्य कर्तृत्वाचा अंदाज येतो. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे नियम देखील खूपच कडक होते आणि शिस्तबद्ध होते. जर एखाद्याने दिलेली माहिती खोटी निघाली तर त्याचा कडेलोट केला जाई. त्यामुळे गुप्तहेर खात्याची कार्यक्षमताही खूपच चांगली होती.
बहिर्जी नाईकांनी आपल्या गुप्तहेर खात्यातील सहकाऱ्यांसाठी विशिष्ट अशी सांकेतिक भाषा विकसित केली होती, जी फक्त त्या खात्यातील हेरांना समजत असे. त्यामुळे कुठलीही खबर आणताना कमालीची गुप्तता पाळली जायची. बहिर्जी नाईक हे अनेक पशुपक्ष्यांचे आवाज हुबेहूब काढण्यात निपुण होते. त्यांचा उपयोग ते विशिष्ट सांकेतिक संदेश देण्यासाठी करत होते. बहिर्जी नाईक यांच्या मृत्यूबाबत ठोस माहिती उपलब्ध नाही, पण साधारणतः 1688च्या दरम्यान भूपाळगडावर हेरगिरी करत असताना त्यांचा मृत्यू झाला. लढाईत जखमी झालेल्या बहिर्जी नाईक यांनी भूपाळगडावर येऊन महादेवाच्या चरणी आपले प्राण सोडले, अशा आख्यायिका मात्र तत्कालीन बखरीत सापडतात. बाणूरगड म्हणजेच भूपाळगड महाराष्ट्राच्या सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यामध्ये असलेला एक किल्ला आहे. हा किल्ला सांगली जिल्ह्याच्या पूर्व टोकास आहे. मराठा स्वराज्याचे गुप्तहेर खाते बहिर्जी नाईक यांची समाधी त्या बाणूरगडावर आहे.